आप देख रहे हैं times twenty four news.
गिरड परीसरातील वाघांचा तात्काळ बंदोबस्त करा, अन्यथा परीणामा समोर जावे लागेल. आमदार कुणावार, वनमंत्री गणेश नाईक यांना फोनवरून इशारा. समुद्रपूर तालुक्यातील गिरड खुर्सापार परिसरात एक वाघ आणि एक वाघीण, तिचे तीन बछडे अशा पाच वाघांनी गेल्या पाच ते सहा महिन्यापासून शेतीशिरात मुक्त संचार सुरू केल्याने शेतकरी, शेतमजूर व नागरिकांमध्ये चांगली दहशत निर्माण केली आहे. यातील एका वाघाला जेरबंद करण्याची परवानगी तेरा सप्टेंबरपासून मिळाला आहे. या वाघाच्या मार्गावर वनविभागाचे पन्नासवर अधिकारी कर्मचारी रात्रंदिवस असून या जेरबंद करण्यासाठी युद्धपातळीवर पर्यटन करीत आहे. मात्र वाघ अद्याप हाती लागला नाही. या संपूर्ण घडामोडीवर आमदार समीर कुणावार लक्ष ठेवून असून त्यांनी सहा नोव्हेंबरला सकाळी दहा वाजता वनमंत्री गणेश नाईक यांना फोन करून वाघाचा तात्काळ बंदोबस्त करा, अन्यथा परीणामा समोर जावे लागले असा सज्जग इशारा दिला आहे.